Ethics या इंग्रजी शब्दाला मराठीमध्ये काय म्हटलं जातं? नैतिकशास्त्र की नैतिकता? मोरॅलिटी या शब्दाला मराठीमध्ये काय म्हणतात माहिती आहे तुम्हाला? ॲटिट्यूड म्हणतो आपण, याला काय म्हणतात? दृष्टिकोन म्हणतात, वृत्ती म्हणतात का अभिवृत्ती म्हटलं जातं? ॲप्टिट्यूड शब्द आहे, याला काय म्हटलं जातं? इंटिग्रिटी शब्द आहे, याला काय म्हटलं जातं? किंवा केस स्टडी म्हणतो आपण, याला काय शब्द आहे माहिती आहे तुम्हाला? का कन्फ्युजन आहे? Yes or no? Okay, तर आजचा हाच मुद्दा आहे. हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, अनोखी लाईफमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर करूया सुरुवात. काय करायचं आहे तर हा जो ethics आहे ना, ethics ला मराठीमध्ये पर्यायवाची शब्द कोणकोणते आहेत ethics या पेपरला UPSC MPSCचा? Yes or no? तर पाहूया, है ना, जास्त वेळ न घेता, खर्च न करता तर सुरुवात करूया. पहा, तत्पूर्वी पुढे जाण्या अगोदर अनोखी लाईफमध्ये तुम्ही बऱ्याच गोष्टी पाहू शकता आणि जर पाहायचे असेल तर तुम्ही अनोखी लाईफ हे जे ॲप आहे ते डाउनलोड करा किंवा तुम्ही टेलिग्राम जॉईन करू शकता, बऱ्याच गोष्टी होऊ शकतात याच्यामध्ये. आणि हे प्युअरली मराठीसाठी डेडिकेटेड प्लॅटफॉर्म आहे. ओके, तर त्याचा वापर तुम्ही जरूर करा. ठीक आहे, तर म्हणजे मराठीमध्ये काही शंका असेल, मग ते लिहिण्या असेल, वाचण्याविषयी काही का असणार ते, किंवा नोट्स वगैरे, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही इथं दूर करू शकता. तर मग आता पुढे जाण्या अगोदर मग हे शब्द एकदा तुम्ही आठवून पहा. ethics ला काय म्हणतात मराठीमध्ये आठवतं का? मोरॅलिटीला, dimension of ethics, value, human value, attitude, ॲप्टिट्यूडला काय म्हणतात, इंटिग्रिटीला काय म्हटलं जातं, इम्पार्शियलिटी, नॉन पार्टनरशिप काय म्हणतात, objectivity, dedicated to public service, empathy, tolerance, dilemma, laws, rules, regulation, conscience, accountability, corporate governance, probity, transparency, code of ethics, code of conduct, citizen charter, work culture. आठवते काही शब्द आहे का? इमोशनल इंटेलिजन्स म्हणा, केस स्टडी, काय काय हे आठवते का तुम्हाला? हे सगळे शब्द मराठीमध्ये काय याचा अर्थ आहे आठवत असेल तर एकदा पॉज करा आणि बघा आठवून काय आठवते तुम्हाला. ओके, जर नसेल तर कंटिन्यू करूया मग. ओके, तर हे पहा, तुमच्यासाठी जर महत्त्वाचं असेल तरच पहा, अन्यथा म्हणजे UPSCच्या किंवा MPSCच्या विद्यार्थ्यांनी तर आपला वेळ खर्च करू नये, कारण तुम्हाला गरज नसल्यावर पाहायचं कशाला. तर फक्त ज्यांना हे त्यांच्याकडे स्ट्रॉंग शब्दसंग्रह आणि योग्य पाहिजे असेल तर जरूर पहा. ओके, तर आपण क्विक पाहूया, जास्त वेळ याच्यामध्ये खर्च करायचा नाही. तर त्याचा पर्यायी शब्द पण पाहायचा आहे आणि त्याचा अर्थ पण पाहायचा प्रयत्न करूया, म्हणजे शॉर्टमध्ये आपण पाहूया, है ना, डिटेलमध्ये नाही जायचं. तर पहिला शब्द आहे पहा इथे ethics. तर ethics हा एक ब्रॉड ब्रांच आहे, ठीक आहे, म्हणजे हे तत्वज्ञानाची एक शाखा आहे, त्याच्यामुळे तुम्ही म्हणू शकता शाखा हा शब्द आला की शास्त्राचा भाग येतो, म्हणजे ethics ला नैतिकशास्त्र हा शब्द महत्त्वाचा ठरतो. ठीक आहे, तर नैतिकशास्त्रामध्ये काय आहे पहा, हे ओव्हरऑल सगळीकडे वापरलं जातं. काय म्हणतो पहा, ethics हा जो शब्द आहे जो मराठीमध्ये तुम्हाला नैतिकशास्त्र म्हणायचं आहे, याचा अर्थ काय, जे मानवी आचरण आहे ते योग्य की अयोग्य हे ठरवणारं काय आहे, एक प्रकारचं तत्व किंवा एक प्रकारची शाखा, प्रणाली वगैरे म्हणू शकतात. तर त्याला काय म्हणायचं, ethics. मानवी आचरणाबद्दल म्हणजे ओव्हरऑल गोष्टीबद्दल बोलते. जसं की विनोबा भावे यांनी आंदोलन करण्यासाठी नैतिमत्तेचे अनेक गोष्टी वापरलेल्या पाहायला मिळतात, मूल्य वगैरे, मग ह्युमन व्हॅल्यू वगैरे ते पाहायला मिळतात. ठीक आहे, तर पहिला शब्द तुम्हाला कळला, ethics ला काय म्हणायचं मग, नैतिकशास्त्र. तर मोरॅलिटी शब्द येतो पहा, मोरॅलिटी याला नैतिकता म्हणतात. हां, तुम्ही कन्फ्यूज होऊ शकता की सर मोरॅलिटी का ethics, परंतु हे तुम्हाला म्हणजे मराठीमध्ये उत्तर लिहिण्यासाठी तुम्ही जरूर लक्षात ठेवा की जेव्हा ethics शब्द येईल तेव्हा नैतिकशास्त्र वापरा, जेव्हा मोरॅलिटी येईल तेव्हा नैतिकता वापरा. तर नैतिकता काय असते पहा, जसं की ethics ही ओव्हरऑल आहे, तर नैतिकता ही इंडिव्हिज्युअल असते. बऱ्याच वेळा हे व्यक्तीशी म्हणजे आपण निगडीत असते असं म्हणू शकता किंवा समाजाशी निगडीत असते. तर हा कसा आहे, जसं की तुम्ही अभ्यास केला असेल, ethics हे बाह्य आहे थोडक्यामध्ये, तर मोरॅलिटी ही अंतर्गत येते, त्याच्यामुळे आपण म्हणू शकता की मोरॅलिटी तुम्ही नैतिकता हा शब्द वापरू शकता. ओके, गोंधळ करू नका, ठीक आहे, मराठीमध्ये गोंधळ करू नका, कारण हा ethics मोरॅलिटी म्हटलं की दोन्हीकडे पण नैतिकता नैतिकता हा शब्द वापरला जातो, परंतु तिथं योग्य तुम्हाला डिफरन्स पाहायला मिळेल इंग्रजीमध्ये, परंतु मराठीमध्ये जेव्हा डिफरन्स करायचा प्रयत्न केला की तुम्हाला शब्दामध्येच म्हणजे फोड करता येत नाही. ओके, तर हे लक्षात ठेवा. तर आता हे उदाहरण तुम्ही वाचू शकता याच्यामध्ये, है ना, मी शॉर्टमध्ये सांगायचा प्रयत्न करतो, कारण जास्त सांगित बसलं तर मग तुम्हाला वाटेल की मोठा व्हिडिओ चालला, आमचा वेळ चालला. येस, तर हा दुसरा शब्द आहे मोरॅलिटी. त्याच्यानंतर पहा डायमेन्शन ऑफ ethics, याला तुम्ही नैतिकतेचे पैलू किंवा डायमेन्शनला परिमाण हा शब्द वापरला जातो, परिणाम नाही परिमाण आहे, ठीक आहे. तर हे परिमाण हा शब्द योग्य प्रकारे म्हणू शकता. मग परिमाण आलं, डायमेन्शन आलं की मग वैयक्तिक, सामाजिक, वैयक्तिक, एन्व्हायरमेंटल अशा प्रकारचे त्याचे पैलू पडतात. तर डायमेन्शन ऑफ ethics हा टॉपिक पण आहे, तर त्याला नैतिकतेचे पैलू हा शब्द वापरला जातो. ओके, तर मग हे डायमेन्शन ऑफ ethics मध्ये बरेच चॅप्टर आहेत, म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये बी बरेच काही शब्द पाहायला मिळतात, ते आपण जर मागणी असेल तर दुसऱ्या भागामध्ये पाहूया. आता हे पण तुम्ही करा पहा सगळ्यांनी. जर तुम्हाला आणखी कुठले शब्द पाहिजे असतील या सगळ्या आपण जे पाहतो त्याच्या व्यतिरिक्त, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हे करा की त्याच्यानुसार मग आपण दुसरा पार्ट बनवूया, ठीक आहे. तर हे पहिल्या सुरू मोठे मोठे शब्द. दुसरा आहे पहा व्हॅल्यू, याला काय म्हटलं जातं, बऱ्याच वेळा कोणी गुण हा शब्द वापरला जातो, यस गुण, परंतु मूल्य हा शब्द व्यवस्थित ठरतो. आता मूल्य दोन प्रकारचं असतं, कोणतं, एक आर्थिक मूल्य असतं, ते आर्थिक म्हणजे आपण पैसा वगैरे दृष्टिकोनातून, परंतु इथं हे मूल्य ते आर्थिक दृष्टिकोनातून आहे, नैतिक दृष्टिकोनातून आहे, हे तात्विक दृष्टिकोनातून मूल्य आहे, ठीक आहे. तर मूल्य काय असतं पहा, व्यक्ती किंवा समाजासाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणू शकता, ज्याच्या आधारे त्याचं जीवन चालतं, है ना. आता याला संस्कार म्हणायचं का, इथं संस्कार म्हणू नका, मूल्यच म्हणा, ठीक आहे. ते तेवढ्या आणखी मोठ्या भाषेमध्ये जायची गरज नाही, आपल्या इथे शब्द महत्त्वाचा आहे मूल्य, तर मूल्य शब्द वापरा. ओके, जसं की APJ Abdul Kalam यांनी ज्ञान प्रामाणिकपणा या मूल्याचा वापर केला किंवा विद्यार्थ्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, प्रेरित केलं, असं तुम्ही त्याच्यामध्ये म्हणू शकता. तर हे मूल्य, ओके. तर मग आता दुसरा ह्युमन व्हॅल्यू म्हटलं जातं. मग हा शब्द तुम्हाला कळला की मानवी मूल्य. पहा मूल्यामध्ये विविध प्रकार पडू शकतात, त्याच्यामध्ये पडू शकतात का, तुम्ही अभ्यास केला तर पडतात हे कळतं, ठीक आहे. त्याच्यामध्ये युनिव्हर्सल व्हॅल्यू असं म्हणतो, वैश्विक मूल्य हा शब्द वापरला जातो. पण हे शब्द लक्षात ठेवा, वैश्विक मूल्य, ठीक आहे. तर वैश्विक मूल्य म्हणजे जास्त नाही, तर सर्वसाधारण मूल्य खूप असू शकतात, परंतु वैश्विक मूल्य जास्त नाही. तर वैश्विक मूल्याचा अभ्यास तुम्ही नीटपणे केला पाहिजे, का, कारण ते मूल्य तुम्हाला परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात. ओके, जसं की मदर टेरेसा, महात्मा गांधी यांनी वैश्विक मूल्याचा जास्तीत जास्त म्हणजे प्रसार आणि प्रचार वगैरे केला असं तुम्ही त्याच्यामध्ये म्हणू शकता. तर पाचवा झाला. त्याच्यानंतर पहा ॲटिट्यूड. ॲटिट्यूड शब्दाला का अभिवृत्ती हा शब्द वापरला जातो. तुम्ही दृष्टिकोन हा पण पाहिला असाल किंवा वृत्ती हा पाहिला, परंतु MPSCचा जो काय अभ्यासक्रम त्याच्यामध्ये अभिवृत्ती वापरला आहे आणि इकडे MAच्या सिलेबस वगैरे याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलात तिथं सुद्धा अभिवृत्तीच हा शब्द वापरला आहे. म्हणजे काय, आपला मराठीमध्ये ॲटिट्यूडला काय म्हणायचं मग अभिवृत्ती म्हणायचं. अभिवृत्ती म्हणजे काय, पहा एखाद्या गोष्टीकडे किंवा वस्तूकडे पाहण्याचा जो आपला एक नजरिया, आपण दृष्टिकोन म्हणतो, त्यालाच काय म्हणतात अभिवृत्ती. मग हे पाहत असताना याच्यामध्ये कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात पहा, विचार, भावना आणि वर्तन. अभिवृत्ती हा शब्द आला की समजायचं या तीन गोष्टी येणारच. कोणत्या गोष्टी येणार? विचार, भावना आणि वर्तन. यालाच आपण ते ABC factor म्हणतो. पहा तुम्ही अभ्यास केला असेल तर तुम्हाला माहिती आहे. तर आपला काय महत्वाचं आहे? अभिवृत्ती. ओके, ॲटिट्यूडला काय शब्द आहे? अभिवृत्ती. त्याच्यानंतर ॲप्टिट्यूड हा शब्द आहे, तर त्याला शब्द मराठीमध्ये अभियोग्यता. अभियोग्यता म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीची ती उपजत कौशल्य किंवा जन्मजात गुण किंवा स्वाभाविक कल. आता हे उपजत पण असू शकतं किंवा कसं असतं तुम्ही अर्जित पण केलेलं असू शकतं, जसं की ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणतो तुम्ही, है ना. आता ही ती ॲप्टिट्यूड टेस्ट वेगळी आहे, परंतु ही वेगळं आहे थोडंसं, ठीक आहे. हे तुम्ही जरूर लक्षात घ्या. आपला मराठीमध्ये काय शब्द आहे? अभियोग्यता. आपण दुसऱ्या गोष्टीवर बोलत बसायचं नाही, कारण बोलत बसलं की मग ते दुसरीकडे जातं. हा सातवा शब्द आहे, कारण आपला 50 शब्दापासून जायचे. ओके, तर लगेच लक्षात ठेवा बरं का, म्हणजे तुम्ही पुन्हा वारंवार नका ह्याला काय म्हणतात ह्याला काय म्हणतात, लिहून काढा वाटलं सर रनिंग नोट्समध्ये, है ना. लिहिलं की पुन्हा ते आठवतं बरोबर. इंटिग्रिटी, इंटिग्रिटीला अखंडता हा शब्द पण वापरला जातो जर तुम्ही ट्रान्सलेट केलात, पण त्याच्यासाठी चांगला शब्द आहे पहा सचोटी. काय शब्द आहे? सचोटी. हा तुम्हाला सिलेबसमध्ये अभ्यासक्रम MPSCला त्यांनी वापरल्या सचोटी आहे, आणि दुसरीकडे बी तुम्हाला पाहायला मिळतो की सचोटीच हा शब्द वापरला. तर मराठीमध्ये इंटिग्रिटीला शब्द कोणता वापरायचा? सचोटी, सत्याची एक कसोटी. मग सचोटी इंटिग्रिटी आली की त्याच्यामध्ये काही मुद्दे महत्त्वाचे ठरतात. कोणकोणते मुद्दे आले पहा. इंटिग्रिटी आली की प्रामाणिकपणा येतो, इंटिग्रिटी आली की नैतिकता येते, आणि इंटिग्रिटी आली की सातत्य येतं. सातत्य त्याला अखंडता म्हणतो. म्हणजे या तिन्ही कॉम्बिनेशनला काय म्हणतात पहा, इंटिग्रिटी हा शब्द किंवा सचोटी हा शब्द वापरला जातो. Yes or no? सचोटी, सचोटी लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पहा इम्पार्शलिटी, याला काय म्हटलं जातं? निष्पक्षपातीपणा. आता हा जो निष्पक्षपातीपणा आहे ना, याला म्हणजे अधिकारी किंवा लोकांच्या संबंधित वापरला जातो. म्हणजे इथं निर्णय करताना कुणाविषयी पक्षपात धरायचा नाही असं इम्पार्शलिटीचा अर्थ होतो, निष्पक्षता. ठीक आहे, तर हे जरूर लक्षात ठेवा, कारण दुसरा एक शब्द येतो त्याला नॉन पार्टनरशिप, पक्षीय निरपेक्षता. याचा अर्थ काय होतो पहा की तुम्ही कुठल्याही राजकीय पक्षाशी सांगड घालत नाहीये, है ना, कुठल्याही गटाची बांधिलकी करत नाहीये, असा होतो पक्षीय निरपेक्षता. वरच्या शब्दामध्ये आणि खालच्या शब्दामध्ये बऱ्याच वेळा गोंधळ उडतो. का इम्पार्शलिटी म्हणजे काय, जेव्हा एखादा अधिकारी लोकांशी किंवा सर्वसामान्य लोकांशी किंवा राजकीय लोकांशी बी बोलत असेल तर त्याविषयी हा शब्द वापरला जातो, कारण तिथं कुणाचा पक्षपात करायचा नाही. परंतु जेव्हा नॉन पार्टनरशिप हा शब्द वापरला जातो तो राजकीय दृष्टिकोनातून महत्वाचा आहे, तर त्याला काय म्हणतात? पक्षीय निरपेक्षता. ओके, पक्षीय निरपेक्षता. दहावा शब्द झाला आपला. पुढचा लगेच वस्तुनिष्ठता, ऑब्जेक्टिव्हिटी. ऑब्जेक्टिव्हिटीला काय शब्द हा तुम्हाला माहित असेल, वस्तुनिष्ठता. ओके, तर आता याचा अर्थ काय हे तुम्ही लगेच लक्षात ठेवा पहा, है ना, काय अर्थ होतोय. ऑब्जेक्टिव्हिटी म्हणजे काय असतं पहा, कुठल्या व्यक्तीच्या मताऐवजी किंवा कुठल्याही उगं बोलण्यावर आधार न ठेवता तिथं सॉलिड प्रूफ असलं पाहिजे, तथ्यावर निर्णय घेतला पाहिजे. ऑब्जेक्टिव्हिटी याचा असतं तथ्य आहे, तथ्य आहे, फॅक्ट आहे, दिसतंय, त्याच्यावरच बघायचंय, कुणाच्या भावनावर विचार नाही करायचं, तर त्याला वस्तुनिष्ठता असं म्हटलं जातं. ओके, त्याच्यानंतर पुढचा आहे पहा डेडिकेशन टू पब्लिक सर्व्हिस. याला बऱ्याच वेळा जनसेवा असं पण शब्द वापरला जातो, है ना, जनसेवा. तर हा पण शब्द तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता, डेडिकेशन, कारण मराठीमध्ये म्हणजे डेडिकेशन टू पब्लिक सर्व्हिस असं तुम्ही लिहित बसलं तर बऱ्याच वेळा तुम्ही वेगळा अर्थ काढता, परंतु जनसेवा है ना असं बी तुम्ही अर्थ काढू शकता याच्यामध्ये. त्याच्यानंतर पहा एम्पॅथी. आता बऱ्याच वेळा सहानुभूती हा शब्द इथं वापरला जातो, पण एम्पॅथीला सहवेदना किंवा समवेदना हा शब्द आहे. काय म्हणतो पहा, लक्षात ठेवा, पुन्हा विसरू नका, याच्यामध्ये बार बार गोंधळ उडतो. काय एम्पॅथी. आता याच्या इतर जे शब्द आहेत पहा याच्यामध्ये तुम्ही कॉमेंटमध्ये करा किंवा तुम्ही एक रजिस्टर करून मला द्या, मी बाकीचे शब्द तुम्हाला सांगतो, परंतु हे मोठे मोठे शब्द पाहत आहोत. एम्पथी काय आहे, याला सहवेदना किंवा समवेदना शब्द वापरला जातो. काय आहे, दुसऱ्याची भावना समजून घेण्याची क्षमता आहे. ठीक आहे, ही करुणेच्या खालची स्थिती आहे. सिम्पथी, एम्पथी आणि कम्पॅशन हे तुम्हाला माहित आहे ना, तर या तिन्ही बद्दल तुम्हाला माहित असलं पाहिजे. तर इथं एम्पथी म्हणजे सहवेदना, दुसऱ्याच्या भावना समजून घेण्याची क्षमता. जसं की एखादा कुठे तर अडकला आहे, म्हणजे एखाद्या अपघातामध्ये अडकला आहे किंवा कुठे तर अडकला तर तुम्ही समजून घेता, तर ती काय तुमची एम्पथी आहे. एम्पथी, सिम्पथी वेगळी, एम्पथी वेगळी आणि कम्पॅशन वेगळं, हे तुम्हाला फरक माहीत असला पाहिजे. टॉलरन्स काय शब्द आहे, त्याला सहिष्णुता हा शब्द वापरला जातो. म्हणजे सहिष्णुता अर्थ काय होतो, तुम्ही कुणाच्या विषयी हिंसाच बाळगत नाहीये. साधा साधा अर्थ, कुणाविषयी हिंसाच बाळगत नाही, म्हणजे कुणी काही जरी केलं तर तुमच्या त्याच्याबद्दल ऍक्सेप्टन्स आहे, स्वीकार्य आहे, तेव्हा ती काय असतं पहा, सहिष्णुता आहे. ओके, म्हणजे दुसऱ्यांना जे काय आचरण केलंय ते तुमच्याकडे मान्य आहे, याला आपण म्हणतो टॉलरन्स. आता याच्यामध्ये आपण बुडामध्ये जात नाही की नेमकं काय काय म्हणतंय त्याच्यामध्ये, कारण आपण वरून वरून अर्थ पाहतोय. ओके, तर हा एक शब्द तुम्हाला कळला असेल. ओके, तर पुढे जाऊया. मग पुढे जायचं का नाही, जावंच लागतं. <laughs> तर हे आपल्याकडे क्लासेस चालतात, म्हणजे हे तुम्ही हे काय म्हणताय, म्हणजे नोटिफिकेशन काय दिले, वर चित्र काय टाकले, तर जस्ट ठीक आहे. तर पुढचा आहे कम्पॅशन. याला करुणा शब्द वापरला जातो. पहा, करुणा, सिंपती, एम्पथीला करुणा हा शब्द वापरू नका, कम्पॅशनलाच करुणा शब्द वापरा, कारण करुणा ही सगळ्यात मोठं आहे, सिंपती एम्पथीपेक्षा सगळ्यात मोठे सर्कल आहे. ठीक आहे, करुणा, करुणा असलं की व्यक्ती असं समजतो की तू आणि मी वेगळाच नाहीये, द्वैत नाहीये, अद्वैत आहे, म्हणजे मला लागलं काय, तुला लागलं काय, तर तो भाव जेव्हा व्यक्त होतो त्याला आपण काय म्हणतो, करुणा. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा इमोशनल इंटेलिजन्स, हे पण माहित असेल तुम्हाला, भावनिक बुद्धिमत्ता. जरी माहित नसेल तर पहा भावनिक बुद्धिमत्ता हा शब्द वापरला जातो. याचा अर्थ काय पहा, व्यक्तीला जीवन जगत असताना स्वतःच्या इतराच्या भावना ओळखून म्हणजे जीवन जगणे किंवा त्याचे व्यवस्थापन करणे, भावनाचे व्यवस्थापन करणे, त्याला काय म्हणतात पहा इमोशनल इंटेलिजन्स. हे दी मोस्ट इम्पॉर्टंट आहे, कारण याच्यावर प्रश्न येतोच. त्याच्यानंतर पहा डायलमा, याला बऱ्याच वेळा संकट हा शब्द पण वापरला जातो, कठीण परिस्थिती, परंतु द्विधा हा शब्द योग्य आहे. पहा द्विधा असते म्हणजे काय, दोन काहीतरी गोष्टी घडत आहे त्याच्यातली एक गोष्ट निवडायची आहे, द्विधा शब्दामध्येच अर्थ आहे त्याच्यामध्ये, डायलमा. ओके, तर हा डायलमा. त्याच्यानंतर लॉज, आता हे तर माहिती आहे तुम्हाला, लॉज कायदे. त्याच्यानंतर रूल्स, परंतु याच्यामध्ये फरक तुम्हाला माहीत असलं पाहिजे ethics चा पेपर लिहित असताना, कारण प्रश्न आले त्याच्यावर, म्हणजे लॉ अँड रूल्स, त्याच्यानंतर रेग्युलेशन हे शब्द आले त्याच्यामध्ये. तर लॉज काय असतात? सरकारने घालून दिलेले नियम, ओके, किंवा त्या संसदेमध्ये बसून तयार केलेले तुम्ही म्हणू शकता लॉज. त्याच्यानंतर रूल्स काय असतात? तर रूल्स कुठले बी शाळेचे असू शकतात, तुमच्या घरचे असू शकतात, काही असू शकतात. नियम म्हणतो आपण, घरचे तुमचे स्वतःचे असू शकतात की मी एवढ्या वेळेस उठणार, असं करणार, त्याच्यामध्ये करणार, ओके. त्याच्यानंतर रेग्युलेशन, याला नियमन किंवा नियमावली पण असं म्हटलं जातं. हे शब्द बऱ्याच वेळा म्हणजे याचा अर्थ बऱ्याच वेळा मराठीमध्ये काय असं वाटतं त्याच्यामध्ये. रेग्युलेशन इथं सोपं वाटत असतं तुम्हाला बघून, परंतु डोळे झाकून पहा की याचा अर्थ हे तुम्हाला लगेच लक्षात येतो का. ठीक आहे, रेग्युलेशन काय म्हणतात? नियमावली, ते नियमाची एक चौकट असते त्याला. कन्सायन्स याला काय म्हणतात? अंतरात्मा किंवा सगळ्यात चांगला शब्द हा विवेक. ठीक आहे, विवेक, विवेक म्हणजे विवेक म्हणजे काय असतो? चांगल्या वाईट ओळखण्याची एक क्षमता असते, है ना, विवेक, विवेक क्षमता असं म्हटलं जातं, म्हटलं जातं का नाही? त्यालाच काय म्हणतो आपण? कन्सायन्स असं म्हटलं जातं. ओके, त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे पहा अकाउंटेबिलिटी, याला उत्तरदायित्व. बऱ्याच वेळा जबाबदारी पण लोक म्हणजे वापरतात शब्द, परंतु अकाउंटेबिलिटीला उत्तरदायित्व शब्द महत्वाचा ठरतो. म्हणजे काय, तुम्ही जे काही कृती केला त्याच्यासाठी तुम्ही उत्तरदायी आहात, तर त्याला काय म्हणतात? उत्तरदायित्व असं म्हटलं जातं. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा कॉर्पोरेट गव्हर्नन्स, जसेच तसं इंग्रजी शब्द लिहायचं नाही, त्याला निगम प्रशासन शब्द आहे. काय आहे? निगम प्रशासन आहे, निगम प्रशासन. ओके, तर हे काय आहे? ती जी काय कंपनी आहे त्याचे जे काय चालवायचे नियम वगैरे तत्वाचा जो संच असतो त्याला काय आपण म्हणतो? कॉर्पोरेट गव्हर्नन्स असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर प्रॉबेटी, याला सभ्यता हा शब्द आहे पहा. आता याच्या शब्दामध्ये बऱ्याच वेळा सत्यता किंवा प्रामाणिकपणा असा बी शब्द वापरला जातो, परंतु MPSC syllabus जो दिलेला आहे त्याच्यामध्ये सभ्यता आणि सभ्यताच योग्य शब्द आहे याच्यामध्ये. का पहा, का सत्यता प्रामाणिकपणा याच्यापेक्षा वरचा जाणारा हा शब्द आहे. प्रॉबेटी हा शब्द उच्चतम जातो है ना, सत्यता आणि नैतिकतेचा उच्चतम दर्जा आहे, म्हणजे याला शब्द सभ्यता वापरतायत, म्हणजे एक जीवन जगण्याची पद्धत सभ्यता आहे ती, है ना, प्रॉबेटी आहे. तर हा शब्द 24वा. ठीक आहे, त्याच्यानंतर ट्रान्सपरन्सी, हे तर माहित आहे तुम्हाला, पारदर्शकता, तरी पण लक्षात ठेवा ट्रान्सपरन्सीला पारदर्शकता, दुसरा शब्द काही वापरू नका, है ना. म्हणजे काय आहे की जर वरून खाली पाहिलं तर सगळीकडे स्पष्ट दिसतं, तर त्याला काय म्हणतो? पारदर्शकता. म्हणजे तुम्ही जे काही बोलता, जे काही सांगता त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार चूक नाही, ती काय आहे? ट्रान्सपरन्सी आहे. त्याच्यानंतर बा कोड ऑफ ethics आणि कोड ऑफ कंडक्टमध्ये बऱ्याच वेळा म्हणजे दुविधा निर्माण होते. कोड ऑफ ethics ला काय म्हणायचं, कोड ऑफ कंडक्टला काय म्हणायचं? तर कोड ऑफ ethics, ethics शब्द आहे तर त्याला नीती संहिता म्हटलं जातं. आता तुम्ही म्हणसाल सर ethics आहे तर नैतिकशास्त्र वापरा, ते नाही पहा, जेव्हा आपण वापरतो ना त्यावेळेस अशा प्रकारचाच वापरला जातो शब्द कोड ऑफ ethics, कारण ethics ह्या शब्दाला काय इथे एक सर्वसाधारणपणे वापरलेला आहे. तर काय आहे पहा, नीती संहिता म्हणजे काय, नीतीने वर्तन केले, म्हणजे नीत काय आपण नैतिकपूर्वक वर्तन करण्याचे जे नियम असतात किंवा आचरण करण्याचे नियम आहेत कोड ऑफ ethics, तर त्याला काय म्हणतात? कोड ऑफ ethics किंवा त्याला नीती संहिता. शब्द लक्षात ठेवा, marathi आपल्या इथं मेन टार्गेट आहे marathi. ठीक आहे, त्याच्यानंतर कोड ऑफ कंडक्ट, याला आचारसंहिता म्हटलं जातं. हा तर शब्द तुम्हाला माहिती आहे, परंतु कन्फ्युज होतं कोड ऑफ ethics ला काय म्हणायचं, कोड ऑफ कंडक्टला काय, ethics ला काय म्हणायचं. ethics शब्द आला की नीती संहिता, कंडक्ट शब्द आला की आचारसंहिता. ओके, आचारसंहिता काय असते पहा, मार्गदर्शन तत्व प्रणाली असते, जसं निवडणुकीमध्ये ते तुम्ही बघता ना, आचारसंहिता लागू होते की हे केलं पाहिजे, हे नाही केलं पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर सिटीजन चार्टर, हे पण माहीत असेल तुम्हाला बऱ्याच जणांना, नागरिक सनद. ठीक आहे, सिटीजन चार्टर, नागरिकांची सनद वगैरे म्हटलं जातं. काय असतं, एखाद्या तुम्ही हॉस्पिटल वगैरेमध्ये गेला असेल किंवा सरकारी कुठल्या इथं गेला असेल तर समोर एक टेबल लिहिलेला असतो, कुठला म्हणजे कुठलं कागदपत्र केव्हा मिळेल, कोण अधिकारी, अशा प्रकारची जी माहिती असते त्याला काय म्हणतात, सिटीजन चार्टर, ज्याच्यामध्ये माहिती मिळते तर ती आहे नागरिक सनद. ओके. त्याच्यानंतर वर्क कल्चर, याला कार्यसंस्कृती म्हणतात. पहा, शब्द विसरू नका. याला वर्क कल्चर याला काय म्हणतात, कार्यसंस्कृती म्हटलं जातं. कार्यसंस्कृतीमध्ये ज्या संस्थेमध्ये कशा प्रकारचं काम केलं जातं, मग तिथं बोलण्याची पद्धत, वागण्याची पद्धत किंवा एकमेकाला म्हणजे आवर्जून बोलण्याची पद्धत, ह्याचं काय असतं, म्हणजे त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी आल्या त्याच्यामध्ये. याला काय म्हटलं जातं पहा, कार्यसंस्कृती. मग कंपन्यानुसार ती बदलत असते. त्याच्यानंतर बा पुढचा आहे करप्शन, हा तर माहिती आहे भ्रष्टाचार आहे ना. भ्रष्टाचार हा शब्द वापरा, कारण परीक्षेमध्ये पण हा शब्द विचारला जातो, भ्रष्टाचार. दुसरे शब्द वापरू नका याला, भ्रष्टाचारच, करप्शनला शब्द चांगला आहे भ्रष्टाचार. भ्रष्टाचारचा अर्थ काय होतो, तुम्ही जे काही म्हणजे ठरवून दिलेले नियम वगैरे आहेत किंवा जे काही म्हणजे नैतिक आचरण चालायला पाहिजे त्याच्या विरुद्ध चालतात, त्याला काय म्हणतात, साध्या साध्या शब्दामध्ये भ्रष्टाचार असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर रिस्पॉन्सिबिलिटी, अकाउंटेबिलिटी आणि रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये काही म्हणजे बऱ्याच वेळा दुविधा निर्माण करायची नाही. तर अकाउंटेबिलिटी ही उत्तरदायित्व आहे, तर रिस्पॉन्सिबिलिटी ही जबाबदारी आहे. येस, म्हणजे काय आहे पहा, आपले कर्तव्य पूर्ण करण्याची भावना किंवा दायित्व, त्याला काय म्हणतात पहा, काय म्हटलं जातं, रिस्पॉन्सिबिलिटी असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर पुढचं आहे लिडरशिप. लिडरशिपला काय शब्द आहे हे तर तुम्हाला माहिती आहे, नेतृत्व. तर लिडरशिप क्वालिटी म्हटलं जातं, नेतृत्व गुण. ठीक आहे, नेतृत्व गुण. ओके. त्याच्यानंतर पहा पब्लिक इंटरेस्ट, याला सार्वजनिक हित किंवा सगळ्यात चांगला शब्द जनहित है ना, जनहित. ठीक आहे, जनहित हा शब्द तुम्ही वापरू शकता, म्हणजे समाजाच्या कल्याणासाठी केलेली जी काही कृती आहे ते काय असतं, सार्वजनिक हित असतं. त्याच्यानंतर अकाउंटन्सी, बऱ्याच वेळा ते अकाउंट शब्द बरं पाहत जा बरं का, अकाउंटेबिलिटी लिहिली आहे का अकाउंटन्सी लिहिली आहे, तर त्याला हिशोबदारी म्हणतात. खरं तर हा ethics मध्ये येत नाही, परंतु तो कधी कधी तिथं कन्फ्युजन करतो. ठीक आहे, तर हे आर्थिक व्यवहाराच्या व्यवस्थापनाबद्दल वापरलेला शब्द आहे, त्याला काय म्हणतात, हिशोबदारी. त्याच्यानंतर पब्लिक अकाउंटेबिलिटी काय आहे, पब्लिक अकाउंटेबिलिटी सार्वजनिक उत्तरदायित्व, सार्वजनिक उत्तरदायित्व म्हणजे हे सरकारचं असू शकतं. त्याच्यानंतर इथिकल डायलमा, इथिकल डायलमा नैतिक दुविधा, काय आहे, नैतिक दुविधा. तर याचा अर्थ मला माहित आहे की जी परिस्थिती, जी घटना तुमच्या समोर दिली आहे त्याच्यामध्ये योग्य अयोग्य जी परिस्थिती असते ना त्याच्यामध्ये शोधायचं असतं तुम्हाला काय आहे, मग हे काय हे, मग दोन्ही पण चांगले असते, त्याच्यातलं कोणतं चांगलं आहे नेमकं, कमी नुकसान कुणाचं आहे, तर ते वेगवेगळ्या गोष्टी आहेत. पहा याच्याबद्दल ethics बद्दल बरेच काही गोष्टी आपण अनोखी लाईफमध्ये म्हणजे यूट्यूबवर आहेत, तुम्ही तिथं बी पाहू शकता की स्टडी वगैरे कसं चढावा किंवा इतर पण गोष्टी आहेत, त्याचा जरूर वापर करा. मराठीसाठी म्हणतो, इंग्रजीसाठी म्हणत नाही आणि इंग्रजीसाठी बरेच चॅनल आहेत, मराठीसाठी हे तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर पुढचा आहे पहा वर्क ethics, पहा वर्क कल्चर आणि वर्क ethics, कळलं ना. वर्क ethics म्हणजे कार्यक्षेत्रातील नैतिकता, आणि वर्क कल्चर म्हणजे कार्यसंस्कृती. ओके, इथं कार्यनैतिकता म्हणता येते, परंतु तो योग्य शब्द वाटत नाही, कार्यक्षेत्रातील नैतिकता. ओके, शॉर्टमध्ये तुम्ही कार्यनैतिकता बी वापरू शकता, परंतु वर्क ethics, वर्क कल्चर. त्याच्यानंतर टीम वर्क हा काय नॉर्मल शब्द आहे, संघकार्य. त्याच्यानंतर पहा सर्व्हिस ओरिएंटेशन हा महत्त्वाचा बी शब्द आहे. कधी कधी लिहायला तुम्हाला वाटतं की हे लिहायचं, पण सेवा दृष्टिकोन, ओरिएंटेशन, ठीक आहे, सेवा दृष्टिकोन. सोशल जस्टिस, सामाजिक न्याय हा शब्द ओळखीचा आहे, सामाजिक न्याय. त्याच्यानंतर इन्क्लुजिव्हनेस, समावेशकता, समावेशकता असं म्हणू शकता. ठीक आहे, इन्क्लुजिव्हनेस जेव्हा शब्द आता हा पण माहीत असेल तुम्हाला, म्हणजे सर्वसाधारणपणे आपण वापरतो. त्याच्यानंतर कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट हा माहिती, हित संबंधाचा संघर्ष, हित संबंधाचा संघर्ष आहे ना, हा शब्द बार बार येतो परीक्षेमध्ये आणि याचा वापर आपला मराठीमध्ये हित संबंधाचा संघर्ष. ओके, काय असतं पहा, वैयक्तिक फायद्यासाठी व्यावसायिक म्हणजे जी काही जबाबदारी आहे तशी तडजोड करणे. हित संबंध म्हणजे काय की आपण काहीतरी कार्य करण्यासाठी तिथं गेलेलो आहे, परंतु आपला इंटरेस्ट पाहतोय, तर तो काय हित संबंध आहे ना, माझा का तुझा, पैसे आहे ना, भ्रष्टाचार, तो हित संबंधाचा संघर्ष पाहायला मिळतो. त्याच्यानंतर पुढचा आहे पहा ट्रान्सपरन्सी इन गव्हर्नन्स, काय याला शासनातील पारदर्शकता असं म्हटलं जातं. काय, शासनातील पारदर्शकता. ओके, त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे पहा सोशल रिस्पॉन्सिबिलिटी, सामाजिक जबाबदारी. आता हे तुम्ही जे कॉम्बिनेशन शब्द आहे ते तुमचं तुम्ही वापरा, परत एक तर तुम्हाला एक एक्झाम्पल दिलं की याला असं पण म्हटलं जातं. ठीक आहे, आता हे पण माहिती आहे, तरी पण माहीत असलं पाहिजे की कन्फर्मेशन, हा हे शब्द वापरले जातात, आता काय टेन्शन नाहीये. त्याच्यानंतर पुढचा आहे केस स्टडी. केस स्टडीला चांगला शब्द आहे घटना अभ्यास. काय शब्द आहे? घटना अभ्यास. तर घटना अभ्यास हा शब्द वापरा, केस स्टडी आला तर घटना. घटना अभ्यास म्हणजे काय, जे दिलेली समोर तुम्हाला घटना असते, म्हणजे पेपरमध्ये वास्तविक अथवा काल्पनिक असो, तर त्या घटनेचा अभ्यास करणे, त्यालाच आपण काय म्हणतो घटना अभ्यास. जसं की चोरी, चोराने चोरी मजबुरीने करणे. आता याच्यामध्ये काय आहे की चोर करतो तर त्याची मजबुरी आहे, तर कोण फॅक्टर आहे त्याला चोरी करायला होतो, म्हणजे हे सगळ्या गोष्टीचा विचार करणे, ती घटना, घटनामधला विचार, घटना अभ्यास. ओके, डेमोक्रॅटिक व्हॅल्यू, लोकशाही मूल्य. ठीक आहे, डेमोक्रॅटिक व्हॅल्यू पाही चटकन लक्षात आले पाहिजेत, कारण आपण इंग्रजी वारंवार वाचल्यामुळं marathi शब्द लक्षात येत नाही, त्याच्यामुळं हे तुम्ही एकदा दोनदा रिव्हिजन करा. Democratic value. त्याच्यानंतर पहा रूल ऑफ लॉ, कायद्याचे राज्य, हे माहीत असेल तुम्हाला, कायद्याचे पालन बंदीकारक काय असं असं तसं वगैरे म्हणतात त्याला <laughs> रूल ऑफ लॉ म्हणतात. सोशल हार्मोनी म्हणजे सामाजिक सलोखा, सामाजिक सलोखा, तर हा शब्द मी माहीत असेल तुम्हाला तरी पण. ओके, त्याच्यानंतर प्रोफेशनल एथिक्स, व्यावसायिक नैतिकता, प्रोफेशनल व्यावसायिक नैतिकता. आणि शेवट आहे पहा एन्व्हायरमेंटल ethics, याला काय म्हणतो पर्यावरण नैतिकता. आता हे काही शब्द इथं तुमच्या ओळखीचे असतील, परंतु जे शब्द ओळखीचे नव्हते ते तुम्हाला म्हणजे वारंवार लिहून काढायचे आहेत, ज्याच्यामुळे तुम्ही पहा आपला शब्द का लक्षात नाहीत माहिती आहे का, असं तुम्ही म्हणू शकता की त्या शब्दाचा आपण सरावच केला नाही म्हणून ते लक्षात राहत नाही. सराव केला असता तर तुमच्या लक्षात राहिले असते, परंतु आता तुम्ही एकदा दोनदा लिहून काढलात आणि उत्तर लिहिताना त्याचा वापर केला तर मग तुमच्या ते लक्षातून जाणार नाही. ओके, आता याच्यापेक्षा बी आणखी बरेच शब्द आहेत, आपण मोठे मोठे जे शब्द दिसतात जे वारंवार वापरले जातात प्रश्नामध्ये म्हणा, दिसतात म्हणा, सरळ सरळ तरी आहे ना, त्याचा आपण इथं वापर केलेला आहे. याच्यापेक्षा पण इतर शब्द आहेत त्याचं पण आपण दुसऱ्या भागामध्ये पाहूया, परंतु त्याच्यामध्ये कोणते शब्द हवेत तुम्हाला हे तुम्ही स्वतः जर सांगितलं तर ती चांगली गोष्ट होणार आहे. ठीक आहे. आणि इतर पण सब्जेक्टचे जर सपोज की पर्यावरण, इतिहास वगैरे याचे जर तुम्हाला शब्द पाहिजे असेल तर ते पण कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. आजसाठी म्हणजे या व्हिडिओखाली तुम्हाला कमेंट बॉक्स ओपन दिसेल, नाही नाही आपला बंद असतो, परंतु हे तुमच्यासाठी, कारण हे तुमच्या मागणीनुसार असेल, नाहीतर उगाच वेळ घालण्यात काही अर्थ नाही आहे. ओके, तर हे आपले ethicsचे काही मराठी शब्द तुम्हाला पाहायला मिळाले. ओके, आणि याच्यामध्ये जर काही एखादा कुठला काही चुकला असेल तर तुम्ही जरूर सांगू शकता, मग त्याच्यामध्ये आपण परत तसं हे चुकण्याची पॉसिबिलिटी कमी आहे, तरी पण ह्युमन एरर असू शकतं, तसं नाही आहे, तरी पण तुम्ही पहा एकदा सांगा जर असेल तर कुणाकडे हा शब्द का नाही म्हणून आपण त्याचं म्हणजे काय निरसन करूया. ठीक आहे, तरी पण हे सगळे शब्द योग्य होते आणि परीक्षेसाठी वापरण्यासारखे शब्द आहेत आणि हेच वापरले जातात, तर तुम्ही हेच वापरा. ओके, तर इथंच थांबूया, पुढच्या भागामध्ये भेटूया, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद मित्रांनो.